पहिला प्रश्न, हृदय निरोगी ठेवण्यासाठी कोणते अन्न फायदेशीर आहे? पर्याय आहेत ए तळलेले पदार्थ, बी ओमेगा थ्रीयुक्त मासे आणि सुकामेवा, सी बर्गर आणि पिझ्झा, डी फास्ट फूड. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी ओमेगा थ्रीयुक्त मासे आणि सुकामेवा. दुसरा प्रश्न, पचनसंस्था सुधारण्यासाठी कोणता पदार्थ उपयुक्त आहे? पर्याय आहेत ए बिस्किटे, बी फायबरयुक्त पदार्थ जसे की संत्री आणि oats, C cold drinks, D chocolate. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी फायबरयुक्त पदार्थ जसे की संत्री आणि ओट्स. तिसरा प्रश्न, इम्युनिटी वाढवण्यासाठी कोणते पदार्थ खाल्ले पाहिजेत? पर्याय आहेत ए फास्ट फूड, बी ताजी फळे आणि हळद दूध, सी साखरयुक्त पदार्थ, डी लोणचे आणि तळलेले पदार्थ. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी ताजी फळे आणि हळद दूध. चौथा प्रश्न, भारतीय रुपयावरील रुपया हे चिन्ह कोणी डिझाईन केले? पर्याय आहेत A Satish Dhondge, B Uday Kumar, C Raghuram Rajan, D Arvind Subramanian. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी उदय कुमार. पाचवा प्रश्न, भारतातील पहिली रेल्वे कोणत्या दोन शहरादरम्यान धावली? पर्याय आहेत A Mumbai Pune, B Mumbai Thane, C Kolkata Delhi, D Delhi Agra. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी मुंबई ठाणे. सहावा प्रश्न, भारतातील सर्वात प्राचीन भाषा कोणती आहे? पर्याय आहेत A Sanskrit, B Hindi, C Tamil, D Pali. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी तामिळ. सातवा प्रश्न, शेअर बाजार नियंत्रित करणारी संस्था कोणती आहे? पर्याय आहेत A R B I, B SEBI, C S B I, D I R D A I. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी सेबी. आठवा प्रश्न, भारतातील पहिली मेट्रो रेल्वे कोणत्या शहरात सुरू झाली? पर्याय आहेत A Delhi, B Kolkata, C Mumbai, D Bengaluru.
योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी कोलकाता. नववा प्रश्न, भारतातील सर्वात लांब समुद्रकिनारा कोणत्या राज्यात आहे? पर्याय आहेत A Maharashtra, B Tamil Nadu, C Gujarat, D Kerala. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी गुजरात. दहावा प्रश्न, भारतातील सर्वात मोठे रेल्वे स्थानक कोणते? पर्याय आहेत A Howrah junction, B Chhatrapati Shivaji Maharaj terminus, C Delhi junction, D Secunderabad junction. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए हावडा जंक्शन. मित्रांनो, दहापैकी तुम्हाला किती गुण मिळाले ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.